नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं शताब्दी शताब्दी शंभर वर्ष पूर्ण झाले आणि आता हे सगळं वर्ष त्याच्या वेगवेगळ्या महोत्सवांचं आयोजन, उपक्रमांचं, सोहळ्यांचं आयोजन करता येत करता येत केलं जात आहे. त्या निमित्ताने एक जी चर्चा पुढे केली जाते, ह्याच्यामध्ये सगळ्यात बदमाशपणा कोण करत असेल तर डावे. बेचाळीसच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये ज्यांनी जाहीरपणे आपला निषेध नोंदवला, सहभागी होणार नाही म्हणून सांगितलं, एकोणीसशे सत्तेचाळीसचं स्वातंत्र्य हे स्वातंत्र्य नाहीच, खरा लढा पुढंच आहे असं म्हणले, ज्यांनी बहिष्कार टाकला, अगदी तेलंगणामध्ये शेतकऱ्यांचा लढा उभारून अजून क्रांती व्हायचीच आहे असं सांगत होते, ते डावे कम्युनिस्ट पक्ष चे बदमाश, ज्यांची स्थापना एकोणीसशे पंचवीसचीच आहे, त्यांनी कधीही स्वातंत्र्य लढ्यात भाग घेतला नाही, पण त्याची चर्चा होत नाही. आणि ज्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक केशव बळीराम हेडगेवार हे स्वतः Congress चे सदस्य होते, Congress च्या विविध सत्याग्रहांमध्ये सामील झाले होते, Congress ने केलेल्या आंदोलनात तुरुंगात गेलेले होते, संघामध्ये असलेले कितीतरी लोक हे वैयक्तिक पातळीवरती सत्याग्रह करून Congress च्या आणि बाकीच्या सगळ्यांच्या बरोबर राहिलेले होते, तरीही संघाचा स्वातंत्र्य लढ्याशी कसा संबंध नाही आणि त्या मानानं आम्ही कसं त्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये केलेले, हे ज्या बदमाशपणे सांगितले जातं त्याच्यातले दोन तीन मुद्दे लक्षात घ्या. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे एकोणीसशे पंचे पंचवीसला संघाची स्थापना झाली तेव्हा हिंदू संघटन हे स्वच्छपणे डोळ्यासमोर होतं, त्या पद्धतीनं ते काम करत होते. तरीही त्याही काळामध्ये स्वतः हेडगेवार Congress च्या विविध आंदोलनामध्ये सहभागी राहिलेले होते आणि बाकीची पण काही नावं आहेत. आनंद रंगनाथनसारखे तज्ज्ञ तर वारंवार त्यांचा उल्लेख करतात, सांगतात. पण ह्याच्यावरती जे प्रश्न विचारत होते त्यांचा बदमाशपणा लक्षात घ्या. एकोणीसशे बासष्टला चीनच्या युद्धामध्ये ब्लड डोनेशन कॅम्प किंवा स्वतः वैयक्तिक पातळीवरती रक्त देतो म्हणून देतो म्हणल्याच्या नंतर व्ही एस अच्युतानंदनसारख्या मुख्यमंत्र्यावरती सुद्धा कारवाई करणारे डावे बदमाश, कारण की तेव्हा त्यांचा ह्या काय हे जा चीनने हल्ला केलेला होता आपल्यावरती लढाईमध्ये, हे चीनच्या बाजूने होते. इतके देशद्रोही आहेत हे. किंवा ज्या Congress ची स्थापनाच ओ एच व्ही ह्या इंग्रज अधिकाऱ्यांनी केलेली, ते मात्र म्हणताना कोणाला म्हणणार की राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं देशाच्या स्वातंत्र्यासाठी काय केलं. विविध तेव्हाचे सुद्धा सामाजिक घटक असे होते की ज्यांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये बिलकुल भाग घेतलेला नाही, पण ह्यांची ही म्हणायची हिंमत नाही. तेव्हाच्या ह्याच्यामध्ये कम्युनिस्ट सगळे हे जे आहेत हे समाजवादी होते, दोघांमध्ये फरक आहे लक्षात घ्या. सगळे समाजवादी चळवळीतले लोक बेचाळीसच्या आंदोलनामध्ये हिरिरीनं पुढे आले होते किंवा ते तर त्या सगळ्याचे हिरो होते.
बेचाळीसच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये किंवा गांधींनी दिलेल्या आदेशानुसार मोठ्या प्रमाणामध्ये लोक विविध सहभागी झाले होते. कम्युनिस्ट त्याच्यामध्ये बिलकुल सहभागी झालेले नाही आहेत. संघाचा वि अडचण अशी होती की संघाचे सगळे कार्यकर्ते जे स्वयंसेवक जे वैयक्तिक पातळीवरती वेगवेगळ्या संघटनांमध्ये आणि वेगवेगळ्या पक्षांमध्ये वेगवेगळ्या आंदोलनात सहभागी होते, पण राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा स्वतःच बाल्यावस्थेत होता आणि अशा पद्धतीच्या राजकीय याच्या बाबतीतला अधिकृतरित्या काही निर्णय घ्यावा, ठराव करावा, सक्रियता नोंदवावी असं नव्हतं. जेव्हा संघाला व्यापक स्वरूप आलं, जनसंघाची स्थापना झाली, त्यामुळे आणीबाणीच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी जेव्हा त्यांचं बळ वाढल्याच्या नंतर प्रत्यक्षामध्ये रस्त्यावर येणं असो, तुरुंगात जाणं असो, सगळ्यात जास्त आणीबाणीच्या काळात तुरुंगात गेलेल्यांची संख्या जर कोणाची असेल तर ती संघवाल्यांची होती. गोव्याचा स्वातंत्र्य लढा असो, सुधीर फडके महान संगीतकार यांचं तर प्रत्यक्ष उदाहरण आहे. संघाचे सगळे कार्यकर्ते, सगळे स्वयंसेवक देशावरती जेव्हा जेव्हा ज्या ज्या पद्धतीनं आपत्ती आली तेव्हा तेव्हा ते सहभागी झालेले होते. संघाचं स्वतःचं बळ वाढल्याच्या नंतर संघाच्या कार्यकर्त्यांनी अजून मोठ्या प्रमाणात आणीबाणीच्या काळामध्ये प्रत्यक्ष आपली भूमिका निभावली. राजकीय पक्ष म्हणून जनसंघाने निवडली निभावली भूमिका, पण अधिकृतरित्या संघ काही करत नाही. अगदी नंतरच्या राम जन्मभूमीच्या काळामध्ये संघाच्या नावानं बोंब करतात, पण स्वतः संघाचा अधिकृतरित्या असा कुठला ठराव नाही किंवा काही नाही. राम जन्मभूमी आंदोलनामध्ये विश्व हिंदू परिषद किंवा बाकीच्यांनी सगळ्यांनी जो सक्रिय सहभाग नोंदवला तसा अधिकृतरित्या संघानं असं काही सांगितलेलं नाही आहे. हे माहीत असताना सुद्धा हे बदमाश ठरून ठरून दोन तीन मुद्दे फार असतात की स्वतंत्र लढ्यात काय केलं, माफी कशी मागितली आणि नथुराम गोड गांधीची हत्या केली तेव्हा तुम्हीच कसे जबाबदार. ह्या सगळ्या याच्यावरती एकेकाळ तर असा होता की आशुतोष सारखे पत्रकार जेव्हा बोंबा मारतात की ह्यांच्याकडे इंटेलेक्च्युअल काही नाही, लिखाण नाही आहे. मी अगदी तुम्हाला मराठीतलं साधं सोपं उदाहरण देतो. शेषराव मोरेंसारख्या विद्वानांनी गांधी हत्या आणि सावरकरांची बदनामी असं वेगळं सविस्तर पुस्तकच लिहिलेलं. ज्या यशपाल कपूर आयोगाचा वारंवार उल्लेख केला जातो, ज्या कपूर आयोगाच्या नावानं बोंब मारली, म्हणजे कपूर आयोगानं बोंब मारली म्हणून, हा कपूर आयोगच मुळात स्थापन कशासाठी केलेला होता? कपूर आयोग हा स्थापन यासाठी केला होता की महात्मा गांधीच्या हत्येचा कट रचला जात आहे याची पूर्वसूचना तेव्हाच्या मुंबई सरकारला होती का? मोरारजी देसाई तेव्हा आपल्या ह्या राज्याचे, हे जे मुंबई राज्य होतं, Maharashtra आपण त्याला नंतर म्हणतो, त्याचे मुख्यमंत्री होते आणि त्या या प्रांताच्या मुख्यमंत्र्याला ह्याची कल्पना होती का एक, आणि दुसरं जर कल्पना होती तर त्याच्यासाठी संदर्भात त्यांनी काय कारवाई केली? हे दोन प्रश्नासाठी कपूर आयोग नेमलेला होता. कपूर आयोगाचा महात्मा गांधीच्या चा हत्यारा कोण आहे ह्या शोधण्याच्या संदर्भामध्ये कुठलाही त्याच्याकडे दिलेला विषय नव्हता.
कपूर आयोगाच्या कक्षेत सुद्धा तो विषय येत नाही. सगळा कपूर आयोगाचा अहवाल आल्याच्या नंतर उपसं त्याचा निष्कर्ष मांडत असताना काहीच कारण नसताना एक वाक्य यशपाल कपूर सारख्या या बदमाश डाव्या पुरोगामी माणसानं टाकलं की काही झालं तरी सावरकरांच्या कपाळावर असलेला महात्मा गांधीच्या कटात सहभागी असल्याचा डाग पुसल्या जाणार नाही. काही संबंध नाही, त्यांना विचारलं पण नाही. अगदी जेव्हा खटला दाखल झाला, सावरकरांची निर्दोष सुटका झाली, सुटका झाल्याच्या नंतर खरं तर ज्यांना ज्यांना शंका होती त्यांनी सर्वोच्च न्यायालयात मग जायला पाहिजे होतं, ते गेले नाहीत. सावरकरांची ज्या न्यायालयाने सुटका केली तोच जो निकाल आहे तो अंतिम मानण्याशिवाय काही दुसरा पर्याय नाही. पण ह्यांचा बदमाशपणा असा की त्या न्यायालयाला समकक्ष म्हणून कुठल्या तरी आयोगानं त्याच्या एखाद्या ह्याच्यामध्ये त्याचा संबंध नसताना कुठली तरी टिप्पणी केली तर तेवढीच पकडायची आणि बडवाबडवी करायची, हा जो बदमाशपणा आहे. आणि दुसरीकडून पुन्हा काय म्हणायचं की प्रत्यक्ष सावरकरांचा आणि संघांचा काही संबंध नाही म्हणून. म्हणजे एकीकडे तुम्ही नथुराम गोडसेचा संघाशी संबंध जोडणार, नथुराम गोडसेचा सावरकरांशी संबंध जोडणार, मग सावरकरांचा संघाशी संबंध जोडणार, सगळे बादरायणी संबंध जोडणार. नथुराम गोडसेच्या नात्यामध्ये सावरकरांचा नातू म्हणजे सावरकरांची एक सून ही ते तिच्या माहेरच्याकडचं एक आडनाव गोडसे कसं आहे ते सगळं असा बादरायणी संबंध जोडणार. आणि म्हणून जेव्हा सात्यकी सावरकरांनी राहुल गांधीवरती बदनामीचा खटला दाखल केला, या खटल्यामध्ये त्यांच्या वकिलानं काय विचित्र भूमिका घेतली की हे हात हिंसक असलेल्या गोडसेंचे वंशज असल्यामुळे यांना हिंसाच फार प्रिय आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला ह्यांच्यापासून राहुल गांधींना कसा धोका आहे असं, किंवा ह्यांचं प्रत्यक्ष त्याच्याशी रक्ताचंच काय नातं आहे आणि आम्ही कसं काय त्याचं तो बद बदनामीच्या खटल्याची सगळ्यात मोठी अडचण काय असते माहिती आहे का, ती व्यक्ती किंवा त्याच्या प्रत्यक्ष रक्ताच्या नातेवाईकापैकी कोणी किंवा संबंधित कोणीतरी तो खटला दाखल करावा लागतो. तिसऱ्या माणसानं तुमच्या माझ्यासारख्यानी दाखल करून तो उभाच राहत नाही खटला. म्हणून यांनी पळण्यासाठी पळवाट काय काढली होती त्या सगळ्या ह्याच्या बाबतीमध्ये की त्याचा संबंधच कसा नाही आणि हा त्यांचा रक्ताचा नातेवाईकच कसा नाही. मग तो फेटाळला गेला, त्यांना त्याच्या बाबतीमध्ये उलटी थप्पड बसली राहुल गांधींच्या वकिलाला. मग त्यांनी मी माझ्या अखत्यारीमध्ये हे कसं केलं होतं म्हणून मी आता हा आक्षेप कसा माग घेतोय, सगळे उलटं पालटं मग सगळी तारेवरची कसरत त्यांना करावी लागली. संघाची शताब्दी आहे, शताब्दी वर्ष सोहळा साजरा होतोय, त्याचं नाणं निघालेलं आहे आणि ह्यांच्या पोटामध्ये जे दुखायला लागलेलं आहे की ह्यांनाही शंभर वर्ष झाली ना, म्हणून आम्ही तो Video केला होता की शंभर वर्ष तर कम्युनिस्ट पक्षालाही झालेली आहेत, पण तरी त्यांना यश तर सोडाच, पण ते नि काय निसंदर्भ होत गेले आणि त्याच्या नेमकं उलटं ज्याच्या नावाने एवढी मोठी बदनामी केलेली होती. एकोणीसशे अठ्ठेचाळीसला महात्मा गांधींची हत्या झाली तेव्हापासून ते आजपर्यंत अठ्ठ्याहत्तर वर्ष चालू आहे हा सगळा बदनामीचा सगळा आहे. त्याला शिक्षा झाली, तो फासावर चढला, प्रत्यक्ष सावरकर निर्दोष सुटले, त्या नि न्यायालयाचा निकाल आल्याच्यानंतर हे कोणीही वरच्या कोर्टात गेले नाहीत न्यायालयात, त्याच्यामुळे स्वाभाविकच तोच निकाल आजसुद्धा अंतिम आहे. पण यशपाल कपूर अहवाल घ्यायचा, त्याच्यानंतर संघाचा स्वातंत्र्य लढ्याशी काय संबंध म्हणायचा, आणि हे सगळं म्हणत असताना प्रत्यक्ष आंबेडकरवादी कुठं होते त्या काळामध्ये? संपूर्ण स्वातंत्र्य लढ्यामध्ये किती आंबेडकरवाद्यांनी प्रत्यक्ष लढा केला होता आणि त्यासाठी तुरुंगात गेलेले होते? नाही गेले. मग तुम्ही काय म्हणणार आहात त्याला? कम्युनिस्ट नाही गेले, त्यांच्यावरती कोणी काही बोलत नाही. अजून पण बाकीच्या कितीतरी संस्था होत्या वेगवेगळ्या पद्धतीनं काम करणाऱ्या, ते त्यांच्या परीनं त्यांचं काम करत होते, त्यांना नाही महत्त्वाची वाटली ही गोष्ट त्यांच्या दृष्टीनं तेव्हा, पण त्याच्याबाबत कोणी काही बोललं नाही. अगदी गालिबसारखा महाकवी अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये बाजूला राहतो, तुम्ही काय म्हणणार आहात? गालिब देशद्रोही होता. आपल्याकडचे गायक कलाकार कितीतरी त्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये नव्हते सहभागी प्रत्यक्षामध्ये, तुम्ही काय म्हणणार आहात त्यांना? देशद्रोही म्हणणार आहात. प्रत्येकाचं एक काम करण्याची पद्धत असते, प्रत्येक संस्था एक वैयक्तिक पातळीवरती जाऊ द्या, जेव्हा संस्था मोठी होती तेव्हा त्या संस्थेच्या संदर्भामध्ये त्यांचे त्यांचे काही हे असतात, ते समजून न घेता आणि प्रत्यक्षामध्ये ते सहभागी झालेले असताना सुद्धा वैयक्तिक पातळीवरती अशी एक बोंब करायची, खोटं नॅरेटिव्ह पसरायचं. म्हणून म्हणलं की स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभागी होण्याच्या बाबतीतलं फेक नॅरेटिव्ह डावे जाणीवपूर्वक पसरवतात, जाणीवपूर्वक परत परत महात्मा गांधींच्या हत्येचा विषय काढतात, नथुराम गोडसे गोडसेच्या अवलादी म्हणून संघवाल्यांच्या नावानं बोंब मारतात. आणि हे जेव्हा सगळे जे स्वतः महात्मा गांधींना तेव्हा शिव्या घालत होते, यांना स्वतःला अहिंसा मंजूर नव्हती, यांना स्वतःला लोकशाही मंजूर नव्हती डाव्यांना, आणि हे डावे आता बोंब अशी मारतात गांधी आमचा कसा आहे म्हणून, जेव्हा की ह्यांनी गांधीला कधीच जवळच केलं नाही, आंबेडकरवाद्यांनी स्वतः आंबेडकरांनी कधीही कम्युनिस्टांना जवळ केलं नाही, कम्युनिस्टांवरती कधीच विश्वास नाही, सगळ्यात जास्त धोका कम्युनिस्ट कसा हे स्वतः आंबेडकरांची वक्तव्य आहेत, आंबेडकरांनी लिहून ठेवलेलं आहे. हे सगळं माहीत असताना सुद्धा हे सगळे डावे पुरोगामी बदमाश आता संघाच्या शताब्दी वर्षाच्या निमित्तानं जी बोंब करतायत, खोटं नॅरेटिव्ह पसरू पाहतायत, त्यांचं दुर्दैव आता असं की एक काळी ह्यांना सगळ्यांना सत्तेचा लाभ मिळत होता, सत्तेचे फायदे मिळत होते, Congress वाले अप्रत्यक्षरित्या या सगळ्यांना पोसत होते म्हणून गोड वाटलं. गेल्या अकरा बारा वर्षापासून यांचं दाणापाणी बंद झालेलं आहे आणि बाकीचं जाऊ द्या, लोकही यांचं ऐकायला तयार नाही. म्हणून प्रत्यक्ष निवडणुकीच्या मैदानातून ह्यांना बेदखल केले जात आहे. आज संघाच्या शताब्दी वर्षामध्ये त्या सोहळ्यामध्ये ज्या पद्धतीचा अपशकून डावे करू पाहत आहेत त्याच्यातून सगळ्यात जास्त नुकसान त्यांचं स्वतःचंच होत आहे आणि ते अजून अजून निसंदर्भ होत चाललेले आहेत. इथेच थांबूयात. धन्यवाद.